ऐका माझ्या वडिलांनो, या पृथ्वीवर पहिलेच म्हणजे रात्रीच म्हटलं होतं मी की एक हिरण्यकश्यप नावाचा दैत्य झाला होता. त्याने या पृथ्वीवर महान असं दुःख व्याधी आणलेल्या होत्या आणि म्हणूनच आजही दैत्याचे प्रमाण कमी झालेलं नाही. दैत्यानं बी पेरून ठेवलं, त्यात बी अजूनही या पृथ्वीवर आहे. म्हणजे राक्षस मेले नाही. म्हणून राक्षस आले आपल्याला का म्हणतात त्याला प्रहार करण्यासाठी, त्यांना आपल्याला बाजूला करण्यासाठी आपल्या इथे ताकद पाहिजे. म्हणून आपण परमेश्वराची सेवा करा, म्हणजे आपल्या अंगामध्ये ताकद येईल आणि म्हणून ती सेवा करायची आहे. देवाला सुद्धा त्या राक्षसाने सुद्धा बाजूला हटवलं, त्याचप्रमाणे रात्री आपल्याला हटा लागलं आणि तोच आपल्याला गुन्हा, एक पहिला गुन्हा आपल्याला दुसऱ्यांदा दुसऱ्या दिवशी भोगावा लागला. म्हणून माझ्या मायबापानं देवाची पूजा करा, राक्षसाची पूजा करू कोण्या दिवशी भंगाला राक्षस जाणार आहे आणि म्हणून आपण परमेश्वराची पूजा करायची.
नका.
म्हणून आजचा दिवस आपल्याला शुभ आहे. रात्रीचा दिवस आपल्याला विघ्न होतं आणि ते विघ्न आपण काढलं आणि आज आपण आपल्या शुभ कार्याला सुरुवात केली. आणि म्हणून माझ्या वडिलांनो आज रात्रीच्या कार्यक्रमात दिवसा करण्यात आलेला आहे आणि म्हणून सर्वांनी आपण या ठिकाणी येऊन माझ्या आईवडिलांनी माता भगिनींनी यावं आणि आपला मनोगत पूर्ण करावं हीच माझी विनंती आहे. म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. आ ओम नमो जी श्री सद्गुरु समर्था. ओम नमो जी श्री सद्गुरु समर्थ. आदि अनादि गण गणाच्या नाथा, तव चरणावरी ठेवी तो माता, तुला नमस्कार हो. विश्वव्यापक बापा तुझ सर्व ठाई, विश्वव्यापक बापा तुझ सर्व ठाई, तुझ वाचून अनन्य तुझा कोणी नाही, या योनी वरती तुझीच पुण्याई, तुला नमस्कार हो. आपण एका परमेश्वराचे पुत्र आहोत, ज्या परमेश्वराने एकच विश्व बनवलेलं आहे. आणि म्हणूनच शिर्डीचे साईबाबा म्हणतात सबका मालिक, सर्वांचा मालक एक आहे, जसा भाव त्यांचा त्यांचा देव. आपल्या निज भक्ताला बापा तारण्या जाई, आपल्या निज भक्ताला बापा तू तारण्या जाई, तूच श्री संत गजानन ताजुद्दीन शाही, युगे युगे जडू दे आत्मज्योत समयी, तुला नमस्कार हो. सभेमध्ये बसलेले बंधू भगिनी वडील आणि आई, नतमस्तक माझे बापा तुमच्या सर्वांच्या पायी, आशीर्वाद असू द्याव्या ज्ञान पामराच्या डोई, तुम्हाला नमस्कार हो. काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्या निमित्ताने गावोगावी शहरामध्ये सुद्धा जिकडे तिकडे महाउत्सव झाला. परंतु त्या शिवाजी महाराजालाही दुश्मनाला ठार मारावा ना आपला कार्यकारभार चालवावा लागला. आपले लोक, आपला हिंदू धर्म, आपला हिंदवी स्वराज्याची स्थापना करावी लागली. त्यांनाही पुष्कळ यातना भोगाव्या लागल्या. म्हणून तसाच आपल्याला सुद्धा यातना भोगावं लागते. आणि म्हणूनच परमेश्वर ठाई ठाई भरलेला आहे. जसा त्यांचा भाव तसा त्यांचा देव. परंतु सद्गुरु वाचून सापडेना जो धरा त्याचे पाय आधी. गुरुशिवाय कृपा नाही. गुरुशिवाय कृपा असेल तर त्याचंच यशस्वी काम होतं. म्हणून सद्गुरू पाहिजे. आपल्या निज भक्ताला बापा तारण्या जाई, आपल्या निज भक्ताला बापा तू तारण्या जाई, तूच श्री संत गजानन ताजुद्दीन शाही, युगे युगे जरू दे आत्मज्योत समयी, तुला नमस्कार हो. वसता सदाशिव पद्माकराठी उद्दंड स्थानी, वसता सदाशिव पद्माकरा देऊन कंठस्थानी, तन्मन धनाने लोडितो बापा श्री गुरु जगन्नाथाच्या चरणी. या शाहीर माणिक रावाची अनमोल वाणी, म्हणून तुला नमस्कार. हो, हो, हो. ऐका माझ्या वडिलांनो, म्हणून आपल्यावरचं संकट होण्यासाठी प्रथम पूजा त्या गणेशाची केल्या जाते. देवादित्याने सुद्धा त्या गणेशाची पूजा केली. जेव्हा ब्रह्मदेवाच्या जांभईपासून एक सेंदुरासुरा नावाचा दैत्य निर्माण झाला आणि तो दैत्य निर्माण झाल्यावर ब्रह्मदेवाने त्याला आशीर्वाद दिला की तुला कोणी मारू शकणार नाही, तू कोणाच्या हाताने मरणार नाही. म्हणून तो ब्रह्मदेवाने सांगितलं का तू विष्णूकडे जा. विष्णूला सांगितलं की मी तुझ्याबरोबर युद्ध करत नाही, म्हणून शंकराकडे गेला आणि शंकराशी युद्ध करण्यास तयार झाला. तेवढ्या मोठ्या शंकर भगवानाची बायको जिला पार्वती म्हणतो, त्या दैत्याने एक हात धरून ओढून घेतली, आपल्याकडे घेतली आणि एवढं मोठं शंकर त्या शंकरावर आलं. ते शंकराने त्या पार्वतीला सांगितलं की या गजाननाची सेवा कर, हा गजाननच या दैत्याला मारू शकणार. म्हणून त्या पार्वतीने गजाननाची सेवा केली आणि म्हणूनच आपल्याला ती सेवा लागू झाली. म्हणून मी काय म्हणतो ऐका माझ्या वडिलांनो.
मुझसे दूर ना रहो, बस तुम मेरे
श्री गणराया पडितो मी पाया, श्री गणराया पडितो मी पाया, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. श्री गणराया पडितो मी पाया, श्री गणराया पडितो मी पाया, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. तुझाय करता आणि करविता, तुझाय करता आणि करविता, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. म्हणून मनुष्याचा जन्म एक वेळ आहे, पुणे रूपी अवतारा येणे नाही. गहू आणले, गहू ढोलीत ठेवले, चक्कीवर नेले, पीठ झालं, त्याची पोळी झाली, जेवण केली गेली. मनुष्याचा जन्म एकच वेळा आहे. एका एका योनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वार मानवाचा. अनमोल जन्म आहे. म्हणून संत कबीर काय म्हणतात, अरे नर करणी करे तो नरका नारायण हो जाय. चांगली करणी करा तर नारायणासारखं व्हाल आणि वाईट करणी कराल नरकासारखे व्हाल. याच देई याच डोळा, जसे जसे कराल तसे तसे इच्छा भराल. कुठे स्वर्ग नाही, कुठे मूर्ती नाही, येतात या हातात या हातात इथं भोगायचं आहे. मी असो या माझा बाप असो. म्हणून आधी माणसाचं मन ताब्यात पाहिजे, सर्वांशी सहकार्याने राहिलं पाहिजे. म्हणून मी काय म्हणतो ऐका माझे.
रिद्धी सिद्धीचा दाता तुझ्या चरणावर माता, रिद्धी सिद्धीचा दाता तुझ्या चरणावर माता. रिद्धी सिद्धीचा दाता तुझ्या चरणावर माता, रिद्धी सिद्धीचा दाता तुझ्या चरणावर माता. सृष्टीचं पालन करता भक्तांना दूर दाता, सृष्टीचं पालन करता भक्ताचं दूर दाता. ओंकार स्वरूपा असू दे तुझी कृपा, ओंकार स्वरूपा असू दे तुझी कृपा, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. श्री गणराया करीतो मी पाया, श्री गणराया करीतो मी पाया, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. म्हणून माझ्या बापानो, जन्म आला तो मृत्यू आहेच. मृत्यू हा सत्य आहे, मृत्यू कुणाला चुकणार नाही. पण आपण जसं जसं करू तसं तसं भरावं लागेल. द्रौपदीच्या घरी कृष्ण भगवान तिचा भाऊ म्हणून राहिला. कृष्णाला त्यांनी तिने राखी बांधली द्रौपदीनं. एवढा मोठा ब्रह्मांडाचा नायक, सर्व त्रिभुवनी जो भगवान आपण श्रीकृष्ण म्हणतो, आणि तो द्रौपदीचा भाऊ. पण ज्यावेळेस द्रौपदी निजधामाला गेली, तिच्या हाताने थोडीशी चूक झाली होती द्रौपदीच्या हाताने. माझे पाच जसे नवरे पाच पांडव, तसाच कर्ण माझा जरी असता तर मी त्याची सेवा केली असती. एवढ्याशा चुकासाठी द्रौपदीला महान पाप व्हायला यातना भोगाव्या लागल्या. आणि म्हणून आपल्यालाही कोणताही गुन्हा करायचा नाही, त्याच्यासाठी पुण्य पाहिजे. म्हणून मी काय म्हणतो ऐका माझ्या वडिलांना.
गणराजा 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 गणराजा. तू अवतारा भक्ताच्या तू करतारा, युगे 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 तू अवतारा भक्ताच्या तू करतारा. निर्गुण निराकारी निसर्गाच्या तू विस्तारा, निर्गुण निराकारी निसर्गाच्या तू विस्तारा, तुझं सुख करता तुझं दुःख हरता, तुझं सुख करता तुझं दुःख हरता, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. श्री गणराया पडितो मी पाया, श्री गणराया पडितो मी पाया, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना. हा आमच्या मातोश्रीकडून या गणेशाच्या गीतावरती प्रार्थनेवरती एकशे एक रुपयाची भेट आली पाठवू. धन्यवाद सत्यशा प्रणाम. म्हणून ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, नर जन्म सोनं झाला पशुच्या समाना. एक तरी अंगी असू ते कला, नाही तर व्यर्थ फुका जन्मला. पशु पक्षाची योनी त्याची काय उपेक्षा करता त्याची. म्हणून या तमाशाच्या माध्यमातून माझे गुरुवर्य त्यांना कोण्या प्रकारे वंदन करतो ऐका माझ्या वडिलांना. तारीला भक्त प्रल्हाद भुवाला या दळपद, तारीला भक्त प्रल्हाद भुवाला या दळपद, तारिला भक्त प्रल्हाद ध्रुवाला या दडपद, तारिला भक्त प्रल्हाद ध्रुवाला या दडपद. संगीताचा नाद ऐकुनिया घेई स्वाद. संगीताचा नाद ऐकुनिया घेई स्वाद. गुरु जगन्नाथा मने माणिक रावा, गुरु जगन्नाथा मने माणिक रावा, करीतो तुझी वंदना वंदना, करीतो तुला वंदना. श्री गणराया करीतो मी पाया, श्री गणराया करीतो मी पाया, करीतो तुला वंदना वंदना, करीतो तुला वंदना.